नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील जुन्नर नारायणगाव व जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक चोवीस मे दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये होत आहे मित्रांनो चांगली सुधारणा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव या ठिकाणी आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर तीनशे रुपये क्विंटल, सरसंद्राई एक हजार रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त पंधराशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक नऊ हजार पाचशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सरसंद्रे बाराशे रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर सोळाशे दहा रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे पुणे जिल्ह्यातील जुन्नर नारायणगाव व तसेच जुन्नर आळेफाटा या बाजार समितीचे कांद्याचे बाजारभाव. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.